M P S C M P S C.
I B P S Marathi व इंग्लिशच्या हुबेहूब पॅटर्ननुसार ऑनलाईन कोर्सेस, e Books आणि टेस्ट सिरीज ABC Education ॲपवर मिळतील. ॲपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर M P S C Chalta Bolta season चारच्या महाराष्ट्र दौऱ्यामधील पहिल्या टप्प्यामध्ये आता आपण सध्या आहोत washim शहरामध्ये आणि washim शहराचा आता आपला दुसरा शो आपला राहणार आहे शिव विद्या मंदिर अभ्यासिकेमध्ये. या अभ्यासिकेत जर खास वैशिष्ट्य वैशिष्ट्य मित्रांनो मला तुम्हाला सांगायचं झालं ते असं आहे की ही जी अभ्यासिका आहे ही विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांसाठी चालू केलेली अभ्यासिका आहे. म्हणजे या अभ्यासिकेचा कुठला संचालक नाही, काही नाही आणि ते फीसुद्धा फक्त आहे मित्रांनो पन्नास रुपये. आणि विद्यार्थ्यांना जेही काही इक्विपमेंट साहित्य ते लागतं तर विद्यार्थी सरळ सरळ नगर परिषदमध्ये जातात, जिल्हा परिषदमध्ये जातात, तिथे अर्ज करतात, त्यांना माहिती सांगतात आणि गव्हर्नमेंट मग त्यांना तिथे साहित्य इथे पुरवते. तर अशी लायब्ररी आहे आणि अशा या लायब्ररीमध्ये आपण आता आलो आहोत आपला शो घेऊन. जो पहिला प्रश्न विचारणार आहे तो सामूहिक प्रश्न राहील, म्हणजे ज्या कोणाला पहिल्या प्रश्नाचं उत्तर येईल त्यांनी हात वर करायचा, ठीक आहे. आणि जो विद्यार्थी पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर देईल त्याला आपण मग दुसरा आणि तिसरा प्रश्न विचारू आणि तीनही प्रश्नाचं जर उत्तर त्या विद्यार्थ्याने बरोबर दिलं तर त्याला मिळणार ABC Education चांदीचं नाणं आणि सोबतच सध्या I B P S पॅटर्नमध्ये महाराष्ट्रामध्ये एकमेव हुबेहूब I B P S क्षेत्रात अवेलेबल असणारं आशिष भाकरे सरांचं I B P S applied Marathi आणि I B P S applied English हे पुस्तक. ठीक आहे, तर सर्वांना लक्षात आलं? फक्त कोणी कुजबूज करायची नाही, कोणी सामूहिक उत्तर द्यायचं नाही, फक्त ज्याला कोणाला उत्तर येईल त्यांनी हातवर करायचं. M P S C M P S C. चला तर सर्वांसाठी पहिला प्रश्न मला सांगा, अठराशे पंच्याण्णवमध्ये अठराशे पंच्याण्णवमध्ये मोतीबाग तालमीची स्थापना करण्यात आली तर ती कुठे करण्यात आली? अठराशे पंच्याण्णव मोतीबाग तालमीची स्थापना कुठे करण्यात आली? येते कोणाला? तर याचं उत्तर आहे कोल्हापूर. हातवर केला होता, काही हरकत नाही. तर पुन्हा एकदा तुमच्यासाठी चांदीच्या नाण्यापर्यंत पोहोचण्याची पहिली पायरी आणि त्या पहिल्या पायरीवरचा प्रश्न असा आहे, मला सांगा हरिजन हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? हरिजन हे वृत्तपत्र कोणी सुरू केले?
महात्मा गांधी.
महात्मा गांधी असं दादांनी उत्तर दिलं आणि त्यांचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळू द्या सर पुढे. तर दुसरा प्रश्न असा आहे अभिषेक यांच्यासाठी, मला सांगा भारतीय नौदलाची प्रथम महिला पायलट कोण?
महिला पायलट
भारतीय महिला पायलट कोण?
नाही सांगत.
नाहीत इकडे कोणाला? भारतीय नौदलाची प्रथम महिला पायलट इकडे महिलांमध्ये
गुंजन सक्सेना.
Maybe, I'm not sure.
नाही नाही नाही, गुंजन सक्सेना नाही.
Gunjan Saxena.
तर याचं उत्तर आहे शुभांगी, सॉरी लेफ्टनंट शिवांगी. ठीक आहे, लेफ्टनंट शिवांगी तर भारतीय नौदलाची पहिली महिला पायलट. Thank you दादा. तर पुन्हा एकदा सर्वांसाठी पहिला प्रश्न चांदीच्या नाण्याच्या पहिल्या पायरीसाठी. मला सांगा, मुंबई महानगरपालिका कायदा कोणत्या साली करण्यात आला? मुंबई महानगरपालिका कायदा.
अठराशे अठ्ठ्याऐंशी.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या उद्या या सर पुढे. तर प्रश्न असा होता, मुंबई महानगरपालिका कायदा कोणत्या साली करण्यात आला आणि त्याचं उत्तर आहे अठराशे अठ्ठ्याऐंशी. आणि आपल्या प्रेक्षकांसाठी प्रश्न असा आहे, तर मला सांगा प्रेक्षकांनो की महाराष्ट्र मनपा कायदा हा कोणत्या साली करण्यात आला आणि ज्याला कोणाला याचं उत्तर येत असेल कृपया त्यांनी कमेंट बॉक्समध्ये मला उत्तर द्यावं. मला सांगा तुम्ही, जागतिक हृदय दिन कोणत्या तारखेला सेलिब्रेट करण्यात येतो?
एकोणतीस एकोणतीस
जागतिक हृदय दिन कोणत्या तारखेला सेलिब्रेट करण्यात येतो? कृपया कोणी उत्तर वगैरे देऊ नका, फक्त हातावर करून ठेवा ज्याला येत असेल त्यांनी.
एकोणतीस ट्वेंटी नाईन जुलै ऑगस्ट एकोणतीस जुलै
नाही, इथे पुन्हा एक चान्स.
एकोणतीस ऑगस्ट
नाही, तर याचं उत्तर आहे मित्रांनो एकोणतीस सप्टेंबर. तर जागतिक हृदय दिन हा एकोणतीस सप्टेंबरला सेलिब्रेट करण्यात येतो. तर काही हरकत नाही, तुम्ही फार छान प्रकारे उत्तर दिलीत. पुन्हा एकदा तुमच्या बघा सर्वांसाठी पुन्हा एकदा पहिला प्रश्न, मला सांगा मुळशी सत्याग्रह कोणत्या साली करण्यात आला? मुळशी सत्याग्रह कोणत्या साली करण्यात आला?
एकोणीसशे चोवीस एकोणीसशे एकवीस ते एकोणीसशे चोवीसमध्ये.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होत्या दादांसाठी. या दादा पुढे. तर प्रश्न असा होता की मुळशी सत्याग्रह कोणत्या साली करण्यात आला? म्हणजे सुरुवात एकोणीसशे एकवीस एकवीसमध्ये झाली होती आणि एकोणीसशे चोवीसपर्यंत चालला होता. कशाच्या विरोधात झाला होता?
ते मुळशी धरण होतं, त्याच्या विरोधात चालला होता. सेनापती बापटनं नेतृत्व केलं होतं.
अगदी बरोबर आहे, दादांनी एकदम स्पष्टीकरणाचं अगदी बरोबर उत्तर दिलंय. तर नाव सर आपलं?
गोपाल.
गोपाल. तर गोपाल यांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा तुम्ही, रोहा शहर हे कोणत्या नदीकाठी नदीकाठी वसलेलं आहे?
सांगतो.
सांगा सांगा, आरामात वेळ घ्या, काही घाई नाही.
अंबा नदीकाठी.
नाही, इकडे कोणाला? रोहा शहर कोणत्या नदीकाठी वसला आहे? नाही, ऑप्शन नाही, आपला खेळ असल्यामुळे आपण ऑप्शन देऊ शकत नाही. तर ऑप्शन दिलं तर आपल्या खेळाला कशी मजा राहणार नाही. नाही, इकडे येते कोणाला? कुंडलिका नदीकाठी वसला आहे, बरोबर आहे. कुंडलिका नदी किती आहे आपल्या, म्हणजे कुंडलिका नदीकाठी मला सांगा तुम्ही आता जालना शहर कोणत्या नदीकाठी वसलं आहे?
कुंडलिकाच. ठीक आहे, तर मित्रांनो लक्ष द्या. हो, थोडे येऊन जा ना, थोडे समोर येऊन जा इथं. कुत्रं काही नाही करत, चावल ना ते <laughs> आलं नाही तर. तर बघा मित्रांनो, कुंडलिका शहर, या कुंडलिका नदीवर जालना शहर सुद्धा वसला आहे आणि कुंडलिका नदीवर रोहा शहर सुद्धा वसला आहे. तर पुन्हा एकदा आपण पहिला प्रश्न <coughs> सर्वांना सामूहिक, मला सांगा स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक कोण? येतं इकडे. स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक
लॉर्ड रिपन.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या या पुढे या, या ना, या ना, या. फक्त सामूहिक उत्तर देऊ नका, ठीक आहे, हात वर करा. तर प्रश्न असा होता की स्थानिक स्वराज्य संस्था जनक कोण आणि त्याचं उत्तर आहे लॉर्ड रिपन. <coughs> तर आता दुसरा प्रश्न तुमच्यासाठी, दोन हजार चोवीसमध्ये एकूण सोळा सध्या नवरत्न दर्जा प्राप्त कंपन्या झाल्या आहेत, ठीक आहे. तर मला सांगा तुम्ही त्यापैकी कोणत्या संस्था कंपनीला म्हणजे आत्ताच लेटेस्ट नवरत्न कंपनीचा ज दर्जा देण्यात आला, म्हणजे सोळाव्या क्रमांकाची कंपनी कोणती माहिती आहे इकडे कोणाला? सोळाव्या कंपनी नंबरची नाही, इकडे सोळाव्या क्रमांकाची नवरत्न कंपनी कोणती इकडे मुलींमध्ये येते कोणाला? तर Ritz, R I T S, ठीक आहे. तर रिट्स कंपनी ही एक अभियांत्रिकी कंपनी आहे आणि त्या अगोदर इरकॉन अशा दोन कंपनींना दोन हजार चोवीसमध्ये सॉरी दोन हजार तेवीसमध्ये नवरत्न कंपनीचा दर्जा देण्यात आला. तर पुन्हा एकदा सर्वांसाठी सामूहिक प्रश्न, मला सांगा कोल्हाट्याचं पोर या पुस्तकाचे लेखक कोण? कादंबरी आहे कोल्हाट्याचं पोर म्हणून मराठी पुस्तक आहे, तर कोल्हाट्याचं पोर या कादंबरीचे लेखक कोण?
शांताबाई असं काही.
शांताबाई बरोबर आहे, पण मागे पुढं
शांताबाई काळे.
शांताबाई काळे, अजून नाव एक नाव बाकी आहे, बरोबर आहे तुमचं?
शांताबाई गणबा काळे.
नाही नाही, फक्त मला पहिलं सुरुवातीचं नाव सांग.
शांताबाई काळेबाई.
शांताबाई काळे बरोबर आहे, पण हे मिडल नेम आणि लास्ट नेम झालं, मला फर्स्ट नेम सांगा तुम्ही.
तेवढंच बस होते ना, ऑप्शनवरून मारू शकतो ना आपण तेवढं पण.
तर काही हरकत नाही मित्रांनो. तर प्रश्न असा होता की कोल्हाट्याचं पोर, या ना पुढे या ना, कोल्हाट्याचं पोर या पुस्तकाचे लेखक कोण? तर त्याचं उत्तर आहे किशोर शांताबाई शेळके. ठीक आहे, मॅडमनी शांताबाई शेळके उत्तर दिलं, पण त्यांना समोरचं थोडं कन्फ्यूज होतं, पण काही हरकत नाही, आपला शो असल्यामुळे एवढं उत्तर आपल्याला व्हॅलिड आहे, कारण की जर यथा कदाचित परीक्षेत आला तर आपण किशोर ऑप्शनवरून थोडंफार टिक करू शकतो. तर या ना पुढे या ना, नाव सांगा तुमचं.
गुनू काळे.
तर गुनू काळे यांच्यासाठी आता आपण दुसरा प्रश्न यांना विचारूया.
तुमच्यासाठी दुसरा प्रश्न असा आहे, मला सांगा महाराष्ट्राचा राज्य मासा कोणता? करा विचार करा, काही घाई नाही आपल्याला, रिलॅक्सपैकी.
सिल्वर काहीतरी आहे, सिल्वर.
सिल्वर बरोबर आहे. पुन्हा एकदा ताईंनी पहिल्या प्रश्नामध्ये थोडं ताईंना फर्स्ट नेम आठवत नव्हतं, दुसऱ्या ह्याच्यात तरी काही हरकत नाही.
सिल्वर आहे काहीतरी, ऑप्शनवरून मारू शकतो.
हो हो काही हरकत नाही. तर बघा त्याचं उत्तर आहे सिल्वर पॉम्पलेट. काय आहे?
Silver पॉपलेट.
हां, सिल्वर पॉम्पलेट, सॉरी पॉपलेट असं आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. आणि तर महाराष्ट्र राज्य मासा कोणता असं प्रश्नाचं उत्तर होतं, सॉरी असा आपला प्रश्न होता. तर गणू गुनू काळे यांनी दोन्ही प्रश्नाचं उत्तर बरोबर दिले आणि त्या थेट जाऊन पोहोचल्या चांदीच्या नाण्यापर्यंत. तर त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या उद्या. तर आता आपण त्यांना तिसरा प्रश्न विचारूया. मात्र यावेळेस मी अशी आशा करतो की ताई काहीतरी मध्ये उत्तर देणार नाही, ताई आपल्याला पूर्णपणे योग्य असं उत्तर देईल. कशाचा अभ्यास करता तुम्ही?
M P S C just starting.
M P एसचा अभ्यास करता. अच्छा अच्छा, काही हरकत नाही. स्टार्टिंगमध्येच एक्झाम निघण्याची जास्त चान्सेस राहतात, तर चालू द्या. स्टार्टिंगमध्येच तुमची लवकरात लवकर एक्झाम निघो अशी आम्ही इच्छा करतो, म्हणजे आशा बाळगतो. तर तुमच्यासाठी तिसरा प्रश्न जो की असेल चांदीच्या नाण्यासाठी, आणि तुम्ही जर या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं तर तुम्हाला मिळणार ABC Education मिळणारा चांदीचं नाणं आणि सोबतच आशिष भाकरे सरांचा I B P S applied Marathi आणि I B P S applied English हे पुस्तक. तर तिसरा प्रश्न चांदीच्या नाण्यासाठी तुमच्यासाठी असा आहे की हिंदू फक्त कोणी सामूहिक उत्तर देऊ नका, ठीक आहे? हात वर करा आणि कोणी कुजबूज करू नका, नाहीतर मी प्रश्न बाद करेल चांदीचा नाणं, ठीक आहे? तर प्रश्न असा आहे ताई, हिंदू महासभेच्या व्यासपीठावरून अस्पृश्यता निर्मूलनासाठी प्रचार कोण करत असे?
Hasting, Lord Hasting.
नाही, भारतीय व्यक्ती आहे. प्रश्न पुन्हा आहे का, हिंदू महासभेच्या व्यासपीठावरून अस्पृश्यता निर्मूलनासाठी प्रचार कोण करत असेल?
ऑप्शन द्या.
<laughs> ऑप्शन नाही ना. हिंदू महासभेच्या व्यासपीठावरून अस्पृश्यता निर्मूलना निर्मूलनासाठी कोण प्रचार करत असे?
मदन मोहन लाल वाजपेयी.
क्या बात आहे, ताईंनी तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा बरोबर दिलंय आणि पटकावलं आहे चांदीचं नाणं. तर ताईंसाठी जोरदार एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या. मला सांगा ताई, तुम्ही आता तिन्ही प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं, तुम्हाला आता कसं वाटत आहे आणि तुम्ही आपल्या प्रेक्षकांना आणि इथे जमलेल्या विद्यार्थ्यांना काय सांगू इच्छिता, म्हणजे आणि प्रश्नाचं उत्तर जर तुमच्या मनात काय चालू होतं?
काही नाही, बस विचारच करत होती क्वेश्चनचा.
अच्छा,
एवढे काही हार्ड नव्हते क्वेश्चन, नॉर्मल होते, जास्त हार्ड पण नव्हते, इझी पण नव्हते जास्त.
जर काही हरकत नाही तर मी काय नाव सर आपलं? राहुल सरोदे. तर राहुल सरोदे दादांना अशी विनंती करतो की त्यांनी गुनू काळे यांना आशी ए बी सी एज्युकेशनतर्फे मिळणारं चांदीचं नाणं आणि सोबतच आशिष भाकरे सरांचं I B P S applied Marathi आणि I B P S applied English हे पुस्तक प्रदान करावं. या सर. उत्तर मदन मोहन मालवीय आणि त्यांच्यासोबत होते लाला लजपतराय. सर एक मिनिट इकडे या साईडला या, हे थोडं दिसू द्या. नाही या ना या ना. हां चला तर आता मित्रांनो आपण दुसऱ्या चांदीच्या नाण्यासाठी आपला खेळ कंटिन्यू करूया. तर एकदा ताईंसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. आता दुसरा प्रश्न म्हणजे दुसऱ्या चांदीच्या नाण्यासाठीचा पहिला प्रश्न. प्रश्न असा आहे, मला सांगा लॉर्ड कॉर्नवॉलिसने कायमधारा पद्धत कोणत्या वर्षी सुरू केली? इकडे आहे मागे कोणी?
अठराशे त्र्याण्णव.
अठराशे त्र्याण्णव असं म्हणणं आहे दादांचं.
सतराशे सतराशे त्र्याण्णव.
सतराशे त्र्याण्णव.
सतराशे त्र्याण्णव.
तर प्रश्न आपण हा बाद करू. त्याचं उत्तर आहे सतराशे त्र्याण्णव, सामूहिक उत्तर दिल्यामुळे. तरी काही हरकत नाही, दादांनी थोडं घाईघाईमध्ये चांदीच्या नाण्यापर्यंत पोहोचण्याची पैरी पाहिली, थोडी गमावली आहे. पण मी अशी आशा बाळगतो की या प्रश्नामध्ये दादा शांततापूर्वक उत्तर देऊन नक्कीच चांदीच्या नाण्याजवळ पोहोचतील. तर मला सांगा की पनवेल शहर हे कोणत्या नदीकाठी वसलं आहे? पनवेल शहर हे कोणत्या नदीकाठी वसलं आहे? इकडे पनवेल शहर कोणत्या नदीकाठी वसलं आहे माहिती आहे कोणाला? पनवेल महानगरपालिकेचा फॉर्म भरला होता कोणी? पेपर वगैरे दिला होता? तर बघा पनवेल महानगरपालिका सॉरी पनवेल शहर हे गाढी नदीकाठी वसलं आहे. ठीक आहे, गाढी नदी. आणि पनवेल काय म्हणून प्रसिद्ध आहे? पनवेल शहर काय म्हणून प्रसिद्ध आहे, त्याला काय म्हणतात? तर पनवेल शहर जे आहे हे कोकणचे काय आहे? प्रवेशद्वार. ठीक आहे, कोकणचे प्रवेशद्वार म्हणून पनवेल शहर प्रसिद्ध आहे. चला तर पुन्हा एकदा तुमच्यासाठी पहिला प्रश्न. तर मला सांगा स्टॅच्यू ऑफ प्रॉस्पेरिटी म्हणजे समृद्धीचा पुतळा. ठीक आहे, स्टॅच्यू ऑफ प्रॉस्पेरिटी समृद्धीचा पुतळा म्हणून कोणाचा पुतळा उभारण्यात आला आहे?
केम्पेगौडा.
कॅम्पेगौडा असं दादांचं उत्तर आहे का? उत्तर बरोबर आहे शंभर टक्के. तर दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या. दादा पुढे या.
तर बघा, प्रश्न असा होता मित्रांनो की स्टॅच्यू ऑफ प्रॉस्पेरिटी हा पुतळा कोणाचा पुतळा उभारण्यात आला आहे? तर याचं उत्तर आहे कॅम्पेगौडा. आणि कोणत्या ठिकाणी?
कर्नाटकमध्ये.
कर्नाटकमधील
ठिकाण आठवी नाही.
बँगलोर. कर्नाटकमधील एकच ठिकाण जास्त फेमस आहे ते म्हणजे बँगलोर. तर आपल्या प्रेक्षकांसाठी प्रश्न आहे की बा स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी म्हणून कोणाचा पुतळा उभारण्यात आला आहे आणि ज्याला कोणाचं उत्तर येत असेल कृपया त्यांनी कमेंट बॉक्समध्ये उत्तर मला द्यावं. फक्त कोणीही कुजबूज करू नका, उत्तर सामूहिक देऊ नका. चाळकेवाडी हे पवन विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे?
सातारा.
क्या बात आहे, दादांनी दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा अगदी बरोबर दिलंय. जोरदार टाळ्या उद्या. नाव सर आपलं?
गणेश जाधव.
तर गणेश जाधव यांनी पहिल्या दोन्ही प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलंय आणि आता ते थेट जाऊन पोहोचले चांदीच्या नाण्यापर्यंत. त्यांनी जर आता तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं तर त्यांना मिळणार ABC Education चांदीचं नाणं आणि सोबतच आशिष भाकरे सरांचा I B P S applied Marathi आणि I B P S applied English पुस्तक. आणि जर कुणाला या पुस्तकांची जर ई बुक लागत असेल तर त्याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आणि सोबतच ऑफलाईन जरी पुस्तक तुम्हाला लागत असेल ते महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात कोणत्या बुक स्टॉलवर अवेलेबल आहे त्याचीसुद्धा माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर ज्या कुणाला आपल्या व्ह्युअर्सला हे पुस्तक लागत असेल तर कृपया त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करावा. करंट अफेअरवर दादांना आपण प्रश्न विचारूया. का बरं करंट अफेअर वाचत नसता?
नाही, हां, सध्या नाही वाचायलो.
सध्या नाही वाचायले, मग कधी वाचता?
आता पेपर झाल्यावर.
पेपर झाल्यावर नाही तर वर्ष संपल्यावर डायरेक्ट वार्षिकी घ्यायची दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस, पण ते वाचणं होत नाही. करंट अफेअर आपण डेलीचं डेली वाचायला पाहिजे, तेव्हा ते लक्षात राहतं आणि नंतर वार्षिक घेतल्यानंतर रिव्हिजन पण फास्टमध्ये होते. तर मला सांगा तुम्ही की पंतप्रधान नरेंद्र मोदी, आवाज दिला का इकडे? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी कोणत्या ठिकाणी, ठीक आहे, राष्ट्रीय हळद मंडळाची स्थापना केली, म्हणजे कोणत्या राज्यात?
महाराष्ट्र.
नाही, उत्तर चुकीचं आहे. इकडे येते कोणाला? प्रश्न असा आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी कोणत्या ठिकाणी म्हणजे कोणत्या राज्यात हळद मंडळाची स्थापना केली?
ऑप्शन आहेत का?
ऑप्शन आहेत ना एकोणतीस, अठ्ठावीस राज्य, सत्तावीस राज्य जेवढे घ्यायचे. नाही, काय म्हणून महाराष्ट्र, महाराष्ट्र इकडे कोणाला? त्याचं उत्तर आहे तेलंगणा. या तुम्ही खाली या. दादांनी उत्तर सामूहिक दिलंय, म्हणजे कोणाला माहीत नव्हतं, पण वरून दादांनी खाली म्हणजे साऊथचे राज्य जसे आपले असतात तशा दादांनी उत्तर दिलं आहे तेलंगणा. तर हा तुम्हाला सांगा, आपल्या महाराष्ट्रात सर्वात जास्त हळद उत्पादक कोणत्या जिल्ह्यात होते?
हिंगोली. हिंगोली वसमत.
हिंगोली होते. हिंगोली वसमत आपल्या जवळचा जिल्हा आहे. तसा उद्या आमचा दौरा हिंगोलीमध्येच आहे, हिंगोली परभणी. तर काही हरकत नाही. गणेश दा, काय नाव गणेश ना? गणेश, तुम्ही पहिल्या दोन्ही प्रश्नाचं उत्तर चांगल्या प्रकारे दिलं. तर पुन्हा एकदा आता आपण नाव तुमचं?
पवन गोटे.
तर पवन गोटे दादांना दुसरा आणि तिसरा प्रश्न विचारूया.
मला सांगा तुम्ही, जागतिक कुष्ठरोग दिन कोणत्या तारखेला साजरा करण्यात येतो?
कुष्ठरोग दिन.
इकडे ज्याला कोणाला येत असेल हात वर करा. हो, यांना यांना नाही आला तर तिकडे येतो मी. हो, वेळ घ्या, रिलॅक्स, काही आपल्याला घाई नाही. शांतता बाळगा, कुजबूज करू नका.
नाही.
नाही येत. इकडे वळू आपण.
तीस जानेवारी.
किती?
तीस जानेवारी.
नाही, थोडं थोडं. जानेवारी बरोबर आहे. कृपया कोणीही उत्तर देऊ नका. सामूहिक ताईंसाठी आता प्रश्न आहे हा. त्याचं उत्तर आहे एकोणतीस जानेवारी. ताईंनी तीस जानेवारी असं उत्तर दिलं आणि उत्तर होतं एकोणतीस जानेवारी. तर ताई खूप जवळ आल्या होत्या, तरी काही हरकत नाही. पुन्हा एकदा सर्वांसाठी, कृष्णा आणि पंचगंगा नदी या नद्यांचा संगम जिथे होतो, कृष्णा पंचगंगा नदी या नद्यांचा संगम जिथे होतो ते ठिकाण कोणतं आणि ते कोणत्या जिल्ह्यात आहे?
नरसोबावाडी, नरसोबाची वाडी, कोल्हापूर.
कोणत्या जिल्ह्यात आहे? दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या. तर प्रश्न असा होता की कृष्णा पंचगंगा नदींचा संगम ज्या ठिकाणी होतो त्या ठिकाणाचं नाव काय आणि कोणत्या जिल्ह्यात आहे? तर त्याचं उत्तर आहे नरसोबाची वाडी, जे की आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. तर एकदा टाळ्या होऊन द्या दादांसाठी जोरदार, थोडा आवाज वाढवा. तर तुम्ही मला सांगा दादा, तुतारी एक्सप्रेस कोणत्या दोन जिल्ह्यांदरम्यान ठिकाणांदरम्यान धावते? तुतारी एक्सप्रेस
नाही सांगता.
नाही सांगता येणार. इकडे कोणाला? इकडे मुलींमध्ये तुतारी एक्सप्रेस कोणत्या दोन ठिकाणांदरम्यान धावते? इकडे मागे कोणाला येते? तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो मुंबई ते सावंतवाडी. ठीक आहे, मुंबई ते सावंतवाडी या दोन ठिकाणांदरम्यान तुतारी एक्सप्रेस धावते. तर त्यानंतर पुन्हा सर्वांसाठी सामूहिक प्रश्न, जो की आपण मला सांगा, पहिले शिक्षक साहित्य संमेलन कोणत्या ठिकाणी भरले? ठीक आहे, किंवा कोणत्या ठिकाणी होणार आहे पहिले शिक्षक साहित्य संमेलन? इकडे येते कोणाला? पहिले शिक्षक साहित्य संमेलन कोणत्या ठिकाणी भरणार आहे, भरले आहे? येते इकडे कोणाला? नाही नाही. अजून कोणाला एक चान्स?
तर त्याचं उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर. ठीक आहे, तर छत्रपती संभाजीनगर येथे पहिले शिक्षक साहित्य संमेलन भरणार आहे. तर पुन्हा एकदा शेवटचे पाच मिनटं, आता दुसरं नाणं तुमच्या अभ्यासिकेमध्ये जाण्याची एक चांगली संधी आहे आणि तुम्हाला सुद्धा चांदीचं नाणं जिंकण्याची शेवटची पाच मिनिटांमध्ये सुवर्ण संधी आहे. तर त्याचं चांदीच्या नाण्याचं सोनं करा. ठीक आहे, तर तुमच्यासाठी प्रश्न असा आहे की मला सांगा, यश तुमच्या हातात आहे. ठीक आहे, जसं चांदीचं नाणं माझ्या खिशात आहे, तर तुम्ही उत्तर दिलं तर तुम्हाला नक्कीच मी देणार. तर यश तुमच्या हातात आहे या पुस्तकाचे लेखक कोण?
शिवखेरा.
दादांनी पहिला म्हणजे दादांनी सुद्धा उत्तर दिलंय, तरी आपण शिवखेरा बरोबर होतं? तुमचं काय होतं? वेगळं आहे का? काही हरकत नाही. तर दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. दादांसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. मी फक्त ताईंना विचारायला गेलो होतो, कारण की त्यांनी मला आवाज सुद्धा दिला होता, नाहीतर कसं ते समानता राहिली पाहिजे ना, स्त्री पुरुष समानता. काही हरकत नाही, पुरुष पुरुषाला थोडीफार आपण माघार दिली असती, घेतातही तसे. तर बघा दादा, तुमच्यासाठी आता दुसरा प्रश्न. तर मला सांगा तुम्ही, एक मिनिट, जागतिक बँकेची स्थापना कोणत्या साली झाली आणि हेडक्वार्टर कोणते?
एकशे एकोणीसशे पंचेचाळीस वॉशिंग्टन डी सी. जागतिक बँकेची वर्ल्ड बँक म्हणत आहे ना ते.
हां, हेडक्वार्टर बरोबर आहे तुमचं.
एक जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णव.
नाही, शांत थोडं रिलॅक्स व्हा, उत्तर बरोबर आहे, फक्त थोडंसं डेटमध्ये इकडं तिकडं होत आहे. ठीक आहे, कारण की तारीख महत्त्वाची आहे. बाकी तुम्ही एक डिसेंबर जानेवारी नाही सांगत, पण मला वर्ष ॲक्युरेट सांगा तुम्ही.
बरं, ठीक आहे. जागतिक बँक एकोणीसशे चौवेचाळीस.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे, जोरदार टाळ्या उद्या. तर असं आहे, तुम्ही एकोणीसशे पंचेचाळीस म्हटलं तर काही हरकत नाही. युनायटेड नेशनच्या जेवढ्याही काही संस्था आहे तर त्यांचं चौवेचाळीस पंचेचाळीस असंच आहे, त्यामुळे बऱ्याचदा कन्फ्यूज होतं. पण आता लक्षात ठेवा मित्रांनो की जागतिक बँक जे आहे, वर्ल्ड बँक, ठीक आहे, तर त्याचं जे मुख्यालय आहे वॉशिंग्टन डी सीमध्ये आहे आणि त्याची स्थापना झाली आहे डिसेंबर एकोणीसशे चौवेचाळीसमध्ये. ठीक आहे, तर आता आपण दादांना चांदीच्या नाण्यासाठी तिसरा प्रश्न विचारूया. जर त्यांनी तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर दिलं तर त्यांना नक्कीच चांदीचं नाणं मिळणार. तर मला सांगा तुम्ही, तुम्हाला ग्रँड स्लॅम माहीत असेल किती? अशा मी सर्वांसाठी प्रश्न, मला सांगा ग्रँड स्लॅम किती होतात वर्षात? चार होतात. चार कोणकोणत्या होतात
अमेरिकन, ऑस्ट्रेलियन, त्याच्यानंतर फ्रेंच आणि विम्बल्डन.
आणि त्यांचा क्रम कसा असतो?
ते अमेरिकन पहिलं, त्यानंतर फ्रेंच, नंतर विम्बल्डन, नंतर ऑस्ट्रेलियन.
तर त्याचं असं आहे मित्रांनो की सर्वात प्रथम राहते ऑस्ट्रेलियन ओपन, त्यानंतर राहते फ्रेंच ओपन, त्यानंतर राहते विम्बल्डन ओपन आणि त्यानंतर राहते यू एस ओपन.
हां, मग शेवटी अमेरिकन राहते.
ठीक आहे, आणि त्यापैकी ऑस्ट्रेलियन ओपन आणि यू एस ओपन जे आहे हे हार्ड कोर्टवर खेळल्या जाते. विम्बल्डन कोणत्या याच्यावर? ग्रासवर. आणि फ्रेंच लाल मातीवर खेळल्या जाते. ठीक आहे. आणि तर याच्याशी निगडीतच प्रश्न आहे, तर फ्रेंच ओपन स्पर्धा ही कोणत्या नावाने ओळखल्या जाते? म्हणजे त्याला दोन नाव आहे. ठीक आहे, म्हणजे जुनं जे नाव होतं फ्रेंच ओपन स्पर्धेचं ते काय आहे? फ्रेंच ओपन स्पर्धेचं दुसरं नाव काय? नाही नाही नाव नाव जुनं नाव. आता कसं आहे, जसं सोशल मीडियाचा काळ वाढत आहे तसं तसं आता आपण एम पी एस सी करतो, कंबाईन देतो, तर इतर खेळामधली रुचीसुद्धा आपली वाढत आहे. ठीक आहे, जसं की आता फुटबॉल झालं, आता टेनिस झालं, आता नोवाक जोकोविच, Rafael Nadal, Roger Federer हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. रॉजर फेडरर जर म्हटलं तर साडेतीनशे ग्रँड स्लॅम जिंकणारा सर्वात पहिला खेळाडू. ठीक आहे, सर्वाधिक ग्रँड स्लॅम जिंकणारा नोवाक जोकोविच चोवीस, आणि त्यांच्यासोबत कोण आहे? नाही, महिलांमध्ये
महिलामध्ये महिला
Serena Williams.
Margaret.
Margaret court.
हां, तर आता पुन्हा आपण आपल्या प्रश्नांकडे वळूया. हे जनरल नॉलेज आपल्याला माहीत असायला पाहिजे. तर आता प्रश्न असा आहे, आपला फ्रेंच ओपन स्पर्धा कोणत्या नावाने ओळखल्या जाते?
French Open hard कोर्टच असलं पाहिजे.
नाही नाही नाव नाव हे तर हे झालं म्हणजे क्ले मातीवर, हार्ड कोर्टवर, ग्राउंडवर, ग्रासवर.
आठवायला
येतं इकडे कोणाला? तर बघा, सिम्प्लिफाईड जे पुस्तक आहे तर सिम्प्लिफाईड पुस्तकमध्ये हे आपलं उत्तर दिलेलं आहे. त्याचं उत्तर आहे रॉलँड गॅरोस. ठीक आहे, ऐकलं होतं कोणी? तर अशा प्रकारे आपल्या अभ्यासिकेमधला शो इथे संपला मी असं जाहीर करतो. परंतु त्या अगोदर मी आपल्या प्रेक्षकांना सांगू इच्छितो की तुम्हाला जर सुद्धा तुमच्या लायब्ररीमध्ये, अभ्यासिकेत किंवा अकॅडमीमध्ये आपला शो घ्यायचा असेल तर कृपया तुम्ही तुमच्या लॅबचा पत्ता, कॉन्टॅक्ट नंबर आम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये द्या. आणि तुम्हाला सुद्धा जर I B P S applied English आणि I B P S applied Marathi हे पुस्तक ऑफलाईन किंवा तुम्हाला ई बुकच्या स्वरूपात लागत असेल तर त्याची माहितीसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तर गुनू काळे या ताईंनी चांदीचं नाणं पटकावला, त्याबद्दल एकदा जोरदार त्यांचे टाळ्या उद्या. आणि मला सांगा कसा वाटला आपला शो मित्रांनो? काही कोणाला काही सांगायचं आहे आपल्या शोविषयी? समोरून दोन मिनटं मनोगत कोणाला व्यक्त करायचं आहे तुम्हाला? झालं इकडे तुम्हीच सांगून द्या सर.
काही नाही.
आणि आपल्या अभ्यासिकेविषयी पण दोन मिनटं सांगून द्या.
बरं बरं. शिवविद्या मंदिर लायब्ररीमध्ये इथे जवळपास सर्वच आसपासमधील जेवढेही ग्रामीण भागातील विद्यार्थी आहे ते अभ्यास करतात आणि डेफिनेटली ती या लायब्ररीचा आम्हाला फार फायदा होत आहे, कारण washim सारख्या ठिकाणी इथे आम्हाला एवढ्या चांगल्या ठिकाणी एवढं चांगलं माध्यम अभ्यासासाठी एक अवेलेबल झालेलं आहे. आणि कार्यक्रमात आपल्या कार्यक्रमाबद्दल बोलायचं झालं तर M P S C Chalta Bolta जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमामार्फत थोडाफार नाही का आपलं काम म्हणतो त्याप्रमाणे की थोडंफार बुद्धीला चालना देण्याचं काम आम आमच्या या सरांच्या मार्फत आज इथे झालेलं आहे. आणि डेफिनेटली आपण नुसतं अभ्यास करतो आणि अभ्यास करून थोडंफार बोर होते थोडं, म्हणून त्यामुळे थोडीफार विरंगुळा पण आपल्या अभ्यास अभ्यास करताना असलीच पाहिजे, ज्याने आपला थोडा माइंड रिफ्रेश होईल. आणि येस, याचा बेनिफिट तुम्हाला डेफिनेटली अभ्यासात होताना पण दिसेलच. Thank you sir.